आपण बघत आहोत मगाचपासून एकदम पांचट गेम चाललेला आहे. गेले 10 मिनिटं चंटूला क्वीन काढता येत नाही. बाबा मुद्दामून क्वीन काढत नाहीत, कारण त्यांना फक्त चंटूलाच जिंकवायचं आहे. आणि चंटू एकदम पांचाट खेळत आहे, वंगाळ खेळत आहे एकदम.
अरे.
बाबा मुद्दामून क्वीन काढत नाहीत आणि चंटूला खेळता येत नाही. हा बघा चंटू, जो अतिशय बोर खेळतो, काय त्याला खेळता येत नाही, काय नाही. बघा कसा काय ते काय कवडीला काय स्ट्रायकर पण लागला नाही. बघा आता दोन्ही त्याच्या समोर आहेत, बघूया. <laughs> बघा किती पांचट शॉट, एक नंबर बोर मारतो हा. हा असतो चंटू. बघा बघा, त्यांनी स्ट्रायकर घालवला, बघा ड्यू केलेला आहे. असं पांचट खेळ. आणि याला इंटरनॅशनल लेवलचा कॅरम बोर्ड आहे, पण दोघेही खेळाडू एकदम गावठी आहेत, त्यांना खेळता येत नाही. ते बघा त्याने कवडी बाजूला सारली, ती काळी कवडी आधी पहिले त्याच्यात मध्ये होती. बघा त्याला क्वीन गेली नाही. बघा आता आम्ही दोघंही, हा आमचा तिसरा इंटरनॅशनल प्लेयर आहे जो आता मोबाईल घेऊन झोपायचा तयारी, झोपलेला आहे हा प्लेयर. हे बघ, इंटरनॅशनल प्लेयर झोपला इकडे बघ, हे बघ चंटू. आणि दोघं गावठी प्लेयर, मुक्काम पोस्ट बोरघर. बघा यांना काही खेळता येत नाही. अर्धा तास झाला क्वीन कवर काढतात ते. रात्रीचे किती वाजले? 10:15 वाजलेत रात्रीचे.
10:05.
10:15 वाजून गेलेत, काय उपयोगाचं नाही. हे बघा, हे चंटू शेठ, हे जे खेळतात हेच बघा. बघा काय केवढी नाही घालवत.
अरे
आता यांचं बघा, यांचा शॉट बघा आता, बघा फुसका शॉट एकदम. काय त्यांना खेळतात दोघांना पण. बघा बघा आता यांचा कवर. बघा नाही गेलं.
अरे
गावठी माणसं आहेत ती सगळी, त्यांना काय नाही. बघा यांनी घालवली क्वीन, घालवलेली आहे. ते बघा मुद्दा पण यांनी कवर घालवलं नाही. यांना फक्त याला जिंकवायचंय आणि याला खेळता येत नाही, कसं काय, काही उपयोगाचं नाही.
आणि बघा, हे झोपत चाललेला प्लेअर परत उठून मोबाईल बघायला लागला. बघा बघा, तेच चाललंय मग, खडाक खोटोक खडाक खोटोक. बघा, कबड्डी लागत नाही कॅरम. शिवाबा. चला, मी व्हिडिओ थांबवत आहे, तुम्ही पण बोर व्हाल. यांना अजून अर्धा तास तरी कवड्या जाणार नाही. बघा बघा, गेली. बघा, थांबा, आता गेलेली परत एकदा बघूया. एकदम फुसका शॉट. बघा, हे तर काही खेळते, याला कोणी, हे लहान पोरग आहे 5 वर्षाचे, याला कोण खेळायला घेते? कॅरम बोर्ड खराब करेल उगाच. वा, क्वीन काढलेली बघू. बाबा, डबल ड्यू केलेला आहे यांनी कवर काढून.
पण एक फाऊल काढून पण माझी क्वीन कवर गेले.
हा क्वीन कवर गेलेला आहे. अर्धा तास लागला पण त्यांनी क्वीन कवर घालवलेला आहे.
काढले मी कवर आणि काढलं मी. ते टाका आतमध्ये टाका. अरे माझं नाव आहे.
ए ड्यू भरावं लागेल ना तुला?
भरलं ना मग अजून एक डाव आहे माझा.
नाही नाही, डबल ड्यू आहे. जर तुला खेळायचं असेल तर अजून एक कवडी भरावी लागेल. आता बघूया एकच कवडी. बापरे, जबरदस्त कडक शॉट रंगात आलेली. जरा थोडीशी लाज वाटलेली चंटूला बोलल्याची. अरे बापरे, पत्ता ड्यू होता होता वाचलेला आहे. शेवटची कवडी आहे, बघूया मग शेटपुक्की काय करतात. आणि भंगार शॉट केलेला आहे, कट मारू शकत होता तो. पुन्हा एकदा पप्पांनी मुद्दामून कवडी घालवली नाही. त्याला किती पण पानसट खेळू दे, त्याला चंटूलाच त्यांना जिंकवायचं आहे, ज्याला खेळता पण येत नाही.
चार.
बघा, हे बळजबरी केलं तरी हे जिंकत नाही पोरग्याला, खेळता येत नाही, याला कॅरम खेळता येत नाही.
ना.
बघा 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 बघा, कवडी अरे घालवली. शेवटी एक तासाने ओढून ताणून का होईना हे जिंकलेले कॅलट. ठीक आहे, आणि तोपर्यंत इकडचा प्लेअर झोपून गेलेला आहे. चला, आवरून ठेवा आता. टाटा करा, बाय बाय.